आपल्याला काही इथे बसणार नाही.
काय
हा, ठीक आहे, आम्ही आणतो बापू.
टॉप रेकर वर खाली कर.
हे बघा आमची पोरगी आहे, हे बघा देखणी चिकणी, काय बघाल तिचा रूप बाबा. पोरगा कसा तुमचा?
आमचा पोरगा भाऊ हा बघा.
आता मीच बघत नाही बसले, पोरगी काय सांगणार? आता काय मला बघण्यासारखाच नाही हा बाबा. आता बाबा तुम्हीच काय ते
ए बाबा, अरे पोरगी पसंत आहे काय?
का बोला.
बरं ठीक आहे.
पसंत आहे पण पोरीला काय करायचं पुढं?
पोरीला काय करतो, पोरीला मी विचारतो ना.
आता पोरीला विचारूया. होय होय.
विचरा विचरा.
अगं तारा, हा पोरगा जवळ उभा आहे तुझा पास आहे काय?
हा पास तसा लांबून तर वाटत नाही मला, पण तरी पण असं जवळ जवळ असं वाटतंय. छान आहे पोरगा.
त्या नाही पोरगा बघो
हो हो असं वाटतंय, पण काय सांगू पप्पा, 2 दिवस लागतील.
आता इथे कोकणातच नाही,
माझ्या बापाला विचारायला पाहिजे.
बापाला इकडं जाय तुम्ही बापाला काय बाप म्हणतोय तो बघ.
माझ्या भावाच्या बाजूने बोलतोय.
चल चल बापाला बोलतो. हा हा नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार.
काय तुमचं म्हणणं आहे? हा बघा आमचं पोरगा हे आले पाहुणं घेऊन.
डबल रोल
अहो पाहुणा आणलेत गोष्ट खरी आहे,
रुद्र राकेश सावरकर.
होय,
पण तुम्ही आलात कुठलं?
अहो ते लांबून पाहुणे आले, आता मी समजा हे गावातलं जवळच आहे शेजारचं.
पण त्या पाहुण्याला तर चौकशी घ्या आधी.
हा चौकशी घेतला तर तुम्हीच घ्या चौकशी तुम्हाला.
ओ पाहुणा, कुठं?
ओ दादा नमस्कार.
नमस्कार. हे अशी काय बोलते?
ही आमची बायको.
अरे काय हो, अहो हे लय आता लपडच आहे. अरे बाई माणूस नमस्कार करते म्हणजे तिचा चमत्कार तरी काय असावा?
लपडा आहे म्हणजे
चमत्कार आहे म्हणून दाखवीत नाही ना.
चमत्कार एकदम.
हा आम्हाला बराच फरक वाटतो की हिचा भलताच चमत्कार आहे. अरे बाई माणूस कुठं नमस्कार करते का?
हो
काय बोलताय गावचा आलो हो, ऐकलं का?
तुझा चेहरा तरी दाखवा.
बायको हावरानं हावरानं तोंड तुझा नवरा
नवरा नवरा नवरा.
हा माझा भाऊरा.
भावरा.
हो काका, नाव पण भारी आहे.
नवरा तुझा बघा
काय हो, अहो मी म्हणजेच ना
भोवरा तोंड पुढे.
भोवरा तोंड पडत उद्या बायकोचं तुझ्या पोरीचं तोंड पण फोडून घेणार, मग माझंच मनाला खास लागणार. हे लय भानगडीत पडलेलं बरं आहे बाबा.
बरोबर बोलला.
काय तुझं काय म्हणणं आहे बाबा?
थांबा, माझ्या बायकोला तर. अगं ये म्हातारे,
हो आई आई या जवळ या, जवळ या, पप्पा बोलवताय.
अरे म्हातारीला बघा काय ते गुडघे
ऐकलीस काय लक्ष्मी? माझ्या बायकोचं नाव लक्ष्मी आहे.
लक्ष्मी
तसं हिचं नाव काय बोलले ते?
भाऊरा.
भाऊरा.
हावरा.
ही जात तरी कुठची आहे ती पण माहित नाही.
जातीशी काय आता जात भेद सगळी सोडलेलीच आहे.
नाही नाही, जात आम्ही जात धरूनच करणार.
होय काय?
माझं आम्ही कुणबी समाजात आहोत.
तुम्ही तुमचा समज
आम्ही पण तोच,
तो
तो
पण चुकला तोंड पडून आला ना.
तो तो
बोलू.
हा
बरं लक्ष्मी, हा आपल्या जमतोय का व्यवहार बघ आधी, कारण पोरगीला आपल्या फसवायची नाही.
तो नाही नाही, मी बाई शेजारचा आहे. हा ते पोरगा तुझं पास आहे काय? तर तोंड वाकडं करू नका, काय ते स्पष्ट बोल काय.
दादा.
पोरगा हाय चांगला, पण दिसायला असू दे चांगला आहे.
हा पण फटका फटका आहे काय तर?
हो फाटका नाही, जरा किडका आहे, पण आमची जरी पोरगी मजबूत आहे हो.
मग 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 तो रस्ता सोड मग आपली भानगड नाही तर लग्न झाले झाल्या आपल्या जवळ यायची तुमची पोरगी बोलू ना, तो पोरगा राहायचा मध्ये बोबल्या मारीत कशाला पाहिजे?
त्यांचं आडनाव काय बोललो?
तोंड फोडे.
उद्या तुम आता माझी मुलगी म्हणते
अरे हे म्हातारी पण ऐकत नाही. हो पाहुणे, तुम्ही आलो तसं मार्गाला तुमचा रस्ता पकडा.
बरं
हे
नाही नाही नाही,
ठीक आहे.
आम्हाला नाही पटत आहे.
थांबा हो म्हाताऱ्यानो.
अगं वसाडे ऐक, तू नाही पटणार.
मम्मीला थांबा, ओरडू नका. माझी इच्छा त्याला समजू दे काय ते.
हा ठीक आहे.
काय ते बोल बोल काय किती
आता माझी मुलगी बोलते ते आहे तोंडफोडे.
काय हो
काय काय लेकी काय जोडपा आहे का ना?
मग
पोरगी पण सुरपान आहे हो. बरं ठीक आहे, तुम्ही आता हो आता लय वाड्यात बसू नका.
बघा कशी गोरी गोरी गुमटी आहे.
तुमचा काय होतोय तो जमला तर, नाही तर मला फाशी द्या.
नाही
तुमचा काय जमताय काय?
आता म्हातारे तुम्ही काय बोलताय?
नाही मला तर पटत नाही.
पटत नाही तुला, पटत नाही ना? चला चला
बस असं असं इथे दोन तिकडे त्याला सांगून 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 सांगून.
या आपल्या दादा, हो दादा
काय आता तोंडच फोडला होता, आता तुम्हाला काय विचारणार तुम्हाला?
अहो मी असा विचारतो की तुमच्या आजूक भविष्यात कुठला पोरगा आहे काय?
आता कुठं दाखवला होता बरा होय.
काय बरं मी आता बघतो, पोरगी तर कबूल नाही आता त्याला काही नाही.
होय होय होय.
बरं तुमचं गाव पण ऐकून नाव पण ऐकून फक्त ती पोरगी झाली.
हो हो हो, चालेल.
बरं जा तुम्ही आता.
चला मग.
हॅलो हॅलो, मधुकर लंके यांच्याकडून तमाशा मंडळीसाठी 50 रुपये पारितोषिक आहे. संपूर्ण आभार आहे, धन्यवाद.
हा दादा कुठे गेला आला तुला?
गोल्डन मॅन आला, गोल्डन मॅन 50 तोला.
हो दादा कुठे गेला दादा? हो दादा या इकडे मोर.
नरसाडी आली.
चला दादा बोला,
आता काय करायचं
तर काय सांगाल तर तुम्ही सांगा, आम्ही तोंड फोडून आला.
आता? आता एक आपली पोरगी लागले माग, तर हा एक पोरगा माझ्या मागे लागलाय. आपण बघायचं का प्रयत्न करू, विचार करायचं?
करूया का विचार? हो करूया.
हा बघू का पोरगीला बोलवू का?
हो हो चालेल. काय होईल?
या इथे. ए बाया, ये इकडे. इथे उभे राहा.
हा नमस्कार.
हो, आता असं आहे, गाववाल्यांनी जरा त्यांना समजवा, ते होते शेजारी गाववाला होते.
आता सांगा सांगा तो सांगायला लागतो हो सर्वांना. किती सांगायचा
बोला बोला बोला.
हो दादा, काय सांगू की नको?
बोला. सांगायला चालेल तर सांगा.
नसेल तुम्ही घाबरत असाल तर डायरेक्ट मी जातो त्यांच्या अंगठी.
चालेल, तुम्ही सांगा.
ही पोरगी तुमची आहे का?
होय माझी आहे.
माझी आहे.
होय हो, मा स्वतःची माझी पोरगी आहे.
स्वतःची मालकीची. हा,
माझे पप्पा दे.
तुझे पप्पा,
हा, ही माझी आई.
हक्काची जमीन आहे,
ही आई.
आई.
बरं ठीक आहे.
विकली नाही.
हा होय.
स्वतःचा
तुला पोरगी पाहिजे आहे.
खूप छान दिसते.
डोला मारून
मधी मध्ये पोरींचा असा चालला आजकाल, मोबाईलवर नाटक करतात.
ए बेचत ठोकीन.
हो,
हो असू द्या, रागवू नका, पोरीला प्रेमाने घ्या.
पोरगा म्हातारे पोरगा एकदम चांगला आहे.
मग आपण बरं असं ना तर तुम्ही म्हणताय ना, ते दोघांना जोडीला उभं राहून त्यांचा विचार काय तो सामने सामने आपल्या होईल.
हा
फोटो
तुम्ही दोघं उभे तर
हो ठीक आहे.
ही क्रॉस वर हात धर.
राहत होते.
हो चालेल चालेल.
हा कळलं की हे आम्ही दोघं जण
हा
पोरा
उभे तर आहोत.
हा
माझ्या पोरीला हात लावायचे ना, लांब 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 बात करायची.
हा नालायक.
हो लांब लांब लांब. हो लांब लांब. आई छान आहे. बघू नको तुझ्याकडे.
बरं आता असं करायचं, आपण साधारण जमवायचं.
हा
आता तुमचं काय म्हणणं आहे?
होय जमवायचा. आता आम्हाला भटजीकडे जावं लागणार.
भटजी काय आता तर दोघं आपण स्वतः गेला पाहिजे.
होय
नाव जमल्याशिवाय, अहो मुला मुलांचं जमलं पण नाव जमल्याशिवाय आपला काही होऊ शकत नाही.
हो दोघं जाऊया. नाही होणार.
हा, भटजी कुठल्या गावात आहेत ते?
आता भटजी तुम्हाला गाव जर जवळ असेल तर बघा.
बरं ठीक आहे. ओ काका, हो या मोरे.
हो बोला गाववाले, काय म्हणता?
अहो आता आमचा विचार आहे, दोन माझा मुलगा ते शेजारी गावची मुलगी पसंती झालेली आहे.
हा बोला. हा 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 हा
तर आता मुला मुलांची पसंती आहे, पण त्याच्या नावाची काहीतरी जुलवाजुलव व्हायला पाहिजे ना.
तर काय दुर्वासा झाल्याशिवाय कसं झाले?
हा बरं ठीक आहे. तुमच्या मुलीचं काय नाव आहे?
आमच्या मुलीचं नाव नावरूचा द्रौपदी.
दुर्पद.
होय
तुझ्या नाव काय?
मुलग्याचं नाव आहे, अहो मुलग्याचं नाव आहे सुरपत.
सुरपत लय भारी नाव आहे हो.
हो, तिचा दुर्पत तर याचा सुरपत जमल का नाव?
होय काय? हा बघितलं पाहिजे थोडा टोपली काढून.
हा बघा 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 लवकर.
हा टोपली काढून बघतो जरा कसं काय चाललंय.
जमतंय जमतंय.
हो जमतोय हो, एकदम एकदम चांगलं फर्स्ट क्लास पटतोय.
जमतोय.
नेटवर्क फास्ट
हो हो, एकदम चांगलं.
जमतोय काय?
पप्पा मला पण पसंत आहे.
होय, बरी हात लावायचा नाही अजून आपलं.
नाही मारे ना.
एक मेहरबानी कर, या पब्लिक मध्ये एका एकाला वडाताण केलं रस्त्याने माणसं आमची टीका करणार आहेत.
हो, आमची इज्जत घालवशील.
हो, आता आपण असं करूया.
मग
आता भटजी बाबा, मुहूर्त कोणत्या महिन्यात किती तारखेला आहे एवढं आम्हाला सांगून द्या.
हो तर
उद्याच घ्या.
काय
हो, आता रात्रीचाच घ्या, पोरगा चांगला आहे.
ड्रायव्हर आहे.
होय होय, आम्ही पण ड्रायव्हर आहोत, कारण की पोरगी पण ऐकायला तयार नाही आहे.
काय?
मग काय तो सांगा, उद्याच आहे का मुहूर्त?
हो, उद्या उद्याच घ्या, तुमचं आटपून घ्या मग उद्या.
द्या लगेच, पण लवकर द्या, नाही तर पोरगी पळून जाईल.
पळून जाय.
पळून पळून कशी जाईल, आपण दोन्ही बाजू देऊ.
हो, त्यांचे सटीक आताच झाले.
होय का? होय का?
हो, हुकूम घ्या तुमचं.
ठीक आहे. हा, मग मग मुहूर्त उद्याचा खरा, पण टाइम साधारण आम्हाला द्याल का?
जमलं जमलं, चांगलं जमलंय. टाइम घ्या, दुपारचे 3:30 वाजता दरम्यान घ्या.
सकाळ
3:30 एवढा लांबीचा जायचं आहे सर्व.
तर ना आता गाड्या घोड्या आहेत, पण लांबीच्या कशाला गाडी कसं काय घ्यायला काय
अहो रस्ता नाही ना जायला नाही याला, आमचा पाय रस्ता आहे, डोंगर चढून जायचं आणि डोंगर खाली उतरायचं.
डोंगर असल्या का गाडी आपण खाली पायथ्याशी मागव मग चालेल ना, मग काय
बरं ठीक आहे. हा बरं चालेल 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 चालेल, हे तर चालेल. हा बरं ठीक आहे, जाऊ आता. हा हो या तुम.
येऊ ना मग आमची दक्षिणा आमची काय देता का नाही?
अहो दक्षिणा मंगलाष्टकला जेव्हा बोलायला याल, लग्न लावायचं तेव्हा सर्व तुमचा
हा
त्या दिवशीच देणार.
एक
होय काय, म्हणजे ऍडव्हान्स काय नाही?
होय, ऍडव्हान्स नाही.
ऍडव्हान्स नाही. हे आमची का पद्धतच आहे तशी.
हा मग आम्ही निघू.
हो हो, तुम्ही जावा.
होय काय, मग आम्ही निघतो.
हा जावा. हा हा हा? आता पुरी गोत्र आता जमवायचं साधारण. आता हे जसं तू म्हणतो की हा गावात शिरवण्या गावात ते गोड आहेत.
होय होय
हा, तर त्यांच्या आजूबाजूला पडोसीला कोण आहेत का?
होय. मग आता तो आम्ही विचार केला की टायमात जर गाडी सोडू, कारण एकच गाडी आहे आमच्याकडे, टेमकऱ्यांशिवाय गाडीच नाही.
होय होय, गाडीच नाही. आता टेम्पोवर कुठे ते आता आहेत ना, गेले की होय.
नाही, त्यांना फोन केलेला आहे, आता बघूया किती वाजता गाडी, नवरा किती वाजता निघतोय.
हा हा, ते बघा बघा लवकर, टाइम मला टाइम झाला. भटजी आलेले आहेत, भटजी आलेले आहेत.
हो ठीक आहे.
होय हा, चला येऊन जा मला तुमचा कोणते सर्व लोक चटकन चटकन. काय भारीचा टाइम आता, मुहूर्त चुकल्यानंतर सगळा घोटाळा होणार आहे.
हो, भटजी आहेत काय आधी?
अहो भटजी हे काय आलेले आहेत, भटजी आलेला आहे, गणेश पूजाला बसलेला आहे. अहो या भटजी मोरे इकडे. होय, हे बसले गणेश पूजाला भटजी.
हॅलो, शुभम निमरे यांच्याकडून 50 रुपये आणि राहुल निमरे, शुभम मलेकर 50 रुपये आणि राहुल निमरे 50 रुपये. तर दोघांकडून तमाशासाठी 100 50-50 रुपये पाठवले.
बरं आता इथं नवरीची तयारी झालेली आहे, तर आपण साधारण भटजी येऊन बसलेलं आहे.
तमाशाला आभार आहे, धन्यवाद.
तर आपल्या त्या करवली आपली कधी कोण करवली आहे का? अरे आपली कधी कोण करवली आहे का? येते का? घेतली का लवकर?
लवकर लवकर मेकअप करा म्हणा. नवरा आलेला, नवरा आलाय जवळ, नवरा आलाय, नवरा आला जवळ. आला आला, जवळ आला, जवळ आला.
बघा भाज्या बघा काय आहे.
काय तुझं काय मागावं लागेल ना. झाला का? आम्ही मुलगीला घेऊन येत आहे. मग मुलगी बोलू आता लग्न घरी पुन्हा करतो. हो, घरी तुझं लवकर करा की टाइम झालेला आहे.
लवकर लग्न करा. हो, पाय थोडसा मागे करा, थोडसा पुढे करा, डोक्याला वर करा. हा, आता तुम्ही गंध लावा. हा, गंध लावा. हा, झुमका लावा. आता तुम्ही इथे बसा. आता आपल्या लग्नाची तयारी झालेली आहे. आता मंगला घातलीला सुरुवात करायची आहे. ओके, चला.
वाट घ्या.
अक्षता वाटा, अक्षता वाटा. मंगला सावधान गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रावे
लिंबू ना गंधावला हो. ए, नाटक करतोय. हो पाहुणं, नवऱ्याला सांभाळा.
प्रवती मधुर नदी ख्यातांतया
अण्णा करतोय.
कंटकी पूर्ण पूर्ण जळे समुद्र सरिता तुर्या सदा मंगल मंगल.
झालंय सगळं लग्नाचं सोहळं झालंय.
आता वरातीचा टायमिंग काय आहे?
आता मला तुझ्या टाईम फोटो काढा, काय करणार आहे?
हा फोटो काढा.
आवडली म्हणून तर आला लवकर.
नवरी अगदी पद्मावती, नवराला कातनावरी, नवरी अगदी कशी आहे का काय? झाला आता, झाला आता, नवरा उभा का? अरे नवरा, अरे नवरा करा मारवा टेरी वाजवा. काय सांगू म्हणजे काय, बरेच दिवसानं आली आणि घसा कशाने साकारला काय कुठं गाणं गीता म्हणत होते.
अरे गाणं भरपूर 3-4 दिवस ना जागरण जागरण.
होय, कसलं जागरण होत,
अरे बाबा सगळ्यावर जायला लागतं आम्हाला.
कुठं जावं लागतं म्हणजे लग्नाची गाणी म्हणायला?
तिकडे तिकडे राहणार जातो.
काय तुझा मोहरा गाणी म्हणायचा, एवढा घसा साकारला लग्नाचा. बरं ठीक आहे, आता काय तुझा कोण माग मोर आहे का?
हाय तुझ्या माझे कोण आहे
दुसरं कोण आहे त्या पोटीपाटी कोण आहेत काय? कोण आहे ते?
कोण आहे
काय त्यांची नाव आहेत?
कोण एक आहे
होय होय,
तुला एक अर्धा आहे अर्धा.
अर्धा म्हणजे अगं तुझे काय आता समजा घरवाले कुठे बाहेर गेलेलं आहे आणि आता तुझे पोटी जन्माला कोण आले घरात?
अरे
अगं भुंडाऱ्याला कोणाचं बाई कोणाचं ग, भुंडाऱ्याला कोणाचं बाई कोणाचं ग, कोणाच्या बाई कोणाच्या ग? ए पोरी, तुला भेटला काय?
सापडला सापडला.
सापडला. आता कोण काय कोण भुंडाचा रेडा काय रेडा मेलला?
कोंबडा कोंबडा.
कोंबडा खरबा.
हो सर्वा.
अरे खरबा हा कोंबडा कोणाच्या बाई कोणाच्या ग?
नवऱ्याचा बाई नवऱ्याचा ग,
कोणाच्या बाई कोणाच्या ग?
नवऱ्याचा बाई नवऱ्याचा ग.
ए पोरी, आता काय मिळला?
हो हो.
मग आता कोण काय राहिलाय आता?
आता
कोण राहिलाय कोण आता शिल्लक?
आता शिल्लक नाही तो तरी
हा, आता तो रेणू चुकला होता तो भेटला काय?
दात तो शोधतो भेटत नाही नाही भेटत म्हणजे गेलं शोधायला.
भेटत नाही. नाही गेले सोडाय.
हो भेटत नाही.
तो कुठल्या भागाला रेडू गेलाय?
मला वाटतं पंचवीस भागात गेला.
फंचू भागाला गेलाय.
हो
हा, आता फंचू भागाला गेलाय काय?
हो.
अरे भुंडा हा रेडू कोणाचा बाई कोणाचा ग? भुंडा रेडू कोणाचा बाई कोणाचा ग? ए पोरी,
अरे दादा ते जंगल मेरा जंगल खोपटकर त्याने बांधून ठेवली तिकडं.
होय होय, तो मिळला काय?
हो भेटला पण ते बोला तर तिथं आहे म्हणून ते दिली.
हा बरं, आता काय राहिलाय?
आता
कोण?
चाकरमनी.
चाकरमणी.
हो
आता चाकरमणी कुठं लावले?
कुठे गेले कुठं विचार गेले त्याला बांधू शकत नाही.
होय, बर ठीक आहे.
ते कसं आपण त्यांच्या बाजूला सोडून.
मग आता ते काय बरं, त्याला आता ते एक वही गायला लागेल का?
हो वय झाला वय.
हा बरं ठीक आहे, बघतो तो वही गाव.
हो बघा.
सोन्याचा करा मोत्याने भरा, सासूबाईच्या पोटी जन्मला चंदन हिरा, ये रय माझ्या चंदन हिरा.
माझ्या चंदन हिरा, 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 माझ्या चंदन हिरा,
ए पोरी, हे बघ तुझा घरवाला
दादा आलं आलं दादा आलं.
आलं काय?
हो दादा थांबा थांबा थांबा.
आता कोण
लोकांसाठी हे लोकांसाठी कशाला करताय इथं घालवताय लोक बघतायत.
इज्जत घालवताय? बरं आता घरवाला आलंय, आता कोण?
हो कोण कोणा
अरे ज्योती बाला नवस केला, येऊ दे माझा डफवाला,
येऊ दे माझा डफवाला,
येऊ दे माझा डफवाला.
येऊ दे माझा
हा एक कलाकार आला, हा डफवाला आला.
हा बारका आहे आमचा आनंदाचा पोरगा.
हा, आता म्हणतो आता 3.5 बघतो आता तो दीड आलाय.
सुशील उठला त्याहीन सोन्याचे घालून आला. बापाला दाखवतो सोनं.
अरे ज्योती बाला नवस केला, येऊन दे माझा
लावत आहे ना.
हा, अरे ज्योती बाला नवस केला, येऊन दे माझा टोलकेवाला.
हा पांड्याचा आमचा भाव महेश सावरकर, माझा भाव मोठा, दारू पिऊन आलाय धाब्यावरनं.
आता तुझे सगळं पोर आले, हे काय ते सगळं आलं ना.
हो हो दादा,
आता तुझं काय म्हणणं आहे?
बघा दादा, जरा सगळी कामं येतात.
अरे ये
कामा येतात, तू घे
हो,
बेंच्या चोर,
कामा करू,
पण दादा तुम्हाला करून घ्यायची आहे.
नाही तर लावू का?
हो, तुम्हाला काय आता जी कामं करायची आहेत ती करून घ्यायची.
होय म्हणजे मी करू तुझ्या कामा.
हो, मग ते सांगतो मिळते आहेत.
हा बरं ठीक आहे, आता बघतो तर खरा.
हो.
ए बाळ, लाईनीत उभं राहताय काय? हा बरं, मी एक सांगत तरी कामगिरी कराल काय? काय हो कराल काय? हा बरं ठीक आहे. अहो ते रघु माडकाचा ते काजूचं कंपाऊंड आहे, ते काजूच्या कंपाऊंडच्या बिया जमा करायच्या आहेत. म्हणजे त्या काजूच्या कंपाऊंड बिया नाही जमा करायच्या.
बोंडा पाहिजे बोंडा.
बरं उठा टुका करू जमा, ठीक आहे. बरं मी असा म्हणतो तुम्हाला उठावरती आता ते काजूच्या बिया नाही जमा करत, मग आता दिशी तुम्हाला एक कामगिरी सांगतो. हा आता ते पनाली काजू तो काय म्हणतो धाबा म्हणतो,
बाबा अरे हो, चला लवकर.
तिथं जरा ते धाब्यावर बरीचशी कामं आहेत घरात, ते घरात ती करायला मला सांगितलं तिकडे पाठवावं त्या माणसाला, याल काय काम करायला, तर सगळा भेटतो.
हा, आताच आहे, बरीच सोय आणली आहे. 50 करोडचा खंबा एकच आणलाय, ब्लॅक अँड व्हाईट.
म्हणजे
हा बसलाय बाप इथं, तुम्हाला देतो एक दारू.
काय बोलू? हो हा अरे तिच्या अरे म्हणजे ते तर तुमची सोय आहे म्हणून. हा सोय म्हणून. मग हा आपला हा पिठ्या खोत आहे ना, त्याची बाग झाडायची, साफसफाई करायची, कराल काय? अरे उठा बघ,
बोला पालक.
हे का काम करण्यात नाही. अरे ते एकाच पार्टीची ती कलेगना आहे, ती कलेगना काढून आणायची आहेत खायला घरात पिशवीला. आणाल काय काढून? काठी पण नाही. मग आता हे कुठलंच काम करणार नाही. बरं उठावर, आता हे काम तर नाही करणार, आल्या तर नाच करून तरी जावाल काय? मग तर नाचत मग. अरे भैंसी बिकीर का कशी, अरे मारी मथुरा कशी ना
कशी नाचते रे, कशी नाचते? मारी गिरजा मारी मथुरा कशी नाचते रे, कशी नाचते?
कशी नाचते ग, कशी नाचते,
कशी नाचते रे, कशी नाचते?
फुगडे घालते ग, फुगडे घालते,
फुगडे घालते रे, फुगडे घालते,
फुगडे घालते ग, फुगडे घालते.
फुगडे घालते रे, फुगडे घालते.